नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्र सरकारचा आणि त्यात सुद्धा आत्ताच्या घडीला राज्यात सत्तेत असलेल्या महायुती सरकारचा ताजा शासनादेश अत्यंत वादात सापडलेला आहे. हा शासनादेश वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपये देण्याच्या संदर्भातला आहे. वक्फ बोर्ड म्हणजे जी संपत्ती इस्लामच्या नावे दिली जाते तिचा सांभाळ करणारं मंडळ. ही व्यवस्था हिंदूंसाठी नाही, गैर हिंदूंमधल्या फक्त इस्लाम धर्मियांसाठी आहे. आणि अशाच माध्यमातून वक्फचा कायदा भारतात काँग्रेस सरकारनं लागू केल्यापासून या मंडळानं देशभरामध्ये अब्जावधी रुपयांची संपत्ती गोळा केलेली आहे. एका बाजूला कायद्याच्या माध्यमातून चालू असलेलं हे काम आहे आणि दुसऱ्या बाजूला याच कायद्याचा आधार घेत अनेक ठिकाणी वादग्रस्त पद्धतीनं संपत्ती बळकावण्याचे प्रयत्न होत आहेत असा आरोप वक्फवर होतोय. कोल्हापुरातलं प्रकरण अत्यंत ताजं आहे, जिथे एका महादेव मंदिरात म्हणजे शंकराच्या मंदिराच्या पासची शंकर मंदिराचीच जमीन वक्फनी आपली जमीन आहे असं सांगून घोषित करून टाकलं. तुम्ही गावाला जाताना एखाद्या रेल्वेत किंवा एसटीत ज्याप्रमाणे रुमाल टाकता आणि ही जागा माझी आहे, मी इथे येऊन बसणार असं म्हणता, त्याचप्रमाणे बोट लावेल तिथे वक्फची जमीन, वक्फची संपत्ती असं म्हणत कारभार चालू असल्याचे आक्षेप सातत्यानं समोर येत आहेत. हे इतकं सगळं घडत असताना महायुतीच्या सरकारला, ज्यात भाजपा आहे, ज्यात शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी तोंड देखली आहे, त्यांना वक्फच्या मालमत्तांची पाहणी करण्याच्यासाठी 10 जून 2024 रोजी 10 कोटी रुपये देण्याचा शासनादेश काढायची इच्छा झाली आहे. बऱ्याच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या संदर्भात आपला थेट निषेध नोंदवलेला आहे. विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो की इतर अनेक यांनी राज्य सरकारच्या, महायुतीच्या सरकारच्या, भाजपाच्या सरकारच्या विरोधात जाऊन अशा प्रकारच्या शासनादेशाचा विरोध करण्याची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. याला जोडीला एक मुद्दा आहे, तो आहे लोकसभेचा, लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा. लोकसभेचे निवडणुकीचे निकाल देशभरामध्येच भारतीय जनता पार्टी प्रणित आघाडीच्या विरोधात गेले आहेत. भले ते आत्ता सत्तेत असले तरी पण हे विसरून चालणार नाही की भाजपाला स्वतःला बहुमत सुद्धा मिळवता आलेलं नाही.
NDA म्हणून, राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणून त्यांनी बहुमताची कसोटी उत्तीर्ण केलेली आहे, पण मोदींना स्वपक्षाला बहुमत मिळवून देण्यात आलेलं अपयश हे मुसलमानांचं त्यांच्या विरोधातलं मतदान कारणीभूत आहे हे विसरून चालणार नाही. आणि असं असताना निवडणुकीच्या नंतर निकालाच्या अवघ्या 6 दिवसात वक्फच्या मालमत्तांची पाहणी करण्याच्यासाठी आणि विविध इतर कारणांच्यासाठी 10 कोटी रुपये देण्याचं आश्वासन पूर्ण करण्याची इच्छा एकनाथ शिंदेना होती आहे, याबद्दल अनेकांना आश्चर्य वाटतंय. या निमित्तानं समाज माध्यमात सुद्धा विविध प्रतिक्रिया उमटतायत. केतकी चितळे हिनं प्रतिक्रिया दिलेली आहे. तिची प्रतिक्रिया तसं पाहायला गेलं तर बऱ्यापैकी मोठी आहे, पण त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा भाग काय आहे तो आता आम्ही आपल्या समोर आणणार आहोत. आणि त्या निमित्तानं ज्यांना हा निर्णय पसंत नाही त्यांची एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया काय असू शकते हे आपल्या समोर येत आहे. आधी आपण केतकी चितळेची प्रतिक्रिया पाहणार आहोत, त्यानंतर आपल्या सोबत असलेल्या मान्यवरांपर्यंत पोहोचणार आहोत.
राष्ट्रामध्ये जिथे तिथे मोर्चे निघतायत की वक्फ बोर्डला खारिज करा, वक्फ बोर्डला खारिज करा, आणि तुम्ही वक्फ बोर्डला 10 कोटी रुपये सँक्शन करताय. आधीच 3 बिघाडी गव्हर्नमेंट आहे तुमचं. ठरवलंय काय की तुम्हाला तुमच्या बाजूला हिंदूही नकोय हेही ठरवलंय का तुम्ही? राष्ट्रामध्ये जिथे तिथे मोर्चे निघतायत की वक्फ बोर्डला खारिज करा, वक्फ बोर्डला खारिज करा, आणि तुम्ही वक्फ बोर्डला 10 कोटी रुपये सँक्शन करताय. आधीच 3 बिघाडी गव्हर्नमेंट आहे तुमचं. ठरवलंय काय की तुम्हाला तुमच्या बाजूला हिंदूही नकोय हेही ठरवलंय का तुम्ही?
हा संताप लक्षात घ्यायला हवा, तो एकनाथ शिंदेंनी ऐकायला हवा, देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घ्यायला हवा. अजित पवारांना तो ऐकू येईल का, लक्षात येईल का, यावर आत्ता काही न बोललेलं बरं, कारण हिंदुत्वाचे सर्वात मोठे पुरोधा म्हणून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना कायम मतं मागत असतात आणि ज्या ज्या मुद्द्यांवर आत्ता देशभरामध्ये सर्वात जास्त लँड जिहादचे प्रकार घडत असल्याचा आरोप होतो, तो वक्फ महामंडळाचा कामाचा भाग हा वादात असताना त्यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी आर्थिक मदत का दिली जाते हा प्रश्न उपस्थित राहतो.